ब्रह्मपुरी ग्रामविकास विभागाच्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा टू सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरी प्रमाणपत्र प्रदान करण्याचा कार्यक्रम पंचायत समिती ब्रह्मपुरी येथे बावीस फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला घरकुल लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला ब्रह्मपुरी पंचायत समितीचे प्रशासक तथा प्रभारी गटविकास अधिकारी रवींद्र घुबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य दीपाली मेश्राम, माजी पंचायत समिती सदस्य थानेश्वर कायरकर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुखदेवे, ब्रह्मपुरी पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी मयूर लांडे तसेच उमेदच्या मेश्राम तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
मी रवींद्र घुबडे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती ब्रह्मपुरी. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन सन चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षामध्ये पंचायत समिती ब्रह्मपुरी अंतर्गत येत असलेल्या पंच्याहत्तर ग्रामपंचायतीमध्ये तीन हजार पाचशे छत्तीस नव्यानं घरकुल बांधकाम करण्याचं उद्दिष्ट या तालुक्यात प्राप्त झालेले आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांकडून आम्ही फाईल तयार कर तयार केलेले आहेत. त्या लाभार्थ्यांना प्रथम हप्ता दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते वन क्लिकवर देण्यात आलेलं आहे. या लाभार्थ्याची निवड प्राधान्यक्रमाने ड यादीतील नावानुसार देण्यात आली. या लाभार्थ्यांना पुढील सहा महिन्यामध्ये घरकुल पूर्ण करण्याबाबतच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. हे करत असताना लाभार्थ्यांना मंजुरीसोबत रुपये पंधरा हजार, त्यानंतर लाभार्थ्यांनी जोता बांधकाम केल्यानंतर द्वितीय हप्ता रुपये सत्तर हजार, स्लॅब लेवलला काम झाल्यानंतर तृतीय हप्ता तीस हजार, स्लॅब टाकून झाल्यानंतर चौथा हप्ता रुपये पाच हजार आणि महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दोनशे सत्त्याण्णव रुपये रोजी आहे, त्यानुसार नव्वद मजुरी नव्वद दिवसाची मजुरी अशी एकूण सव्वीस हजार सातशे तीस रुपये त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. सोबतच त्या लाभार्थ्यांनी ज्यांच्याकडे शौचालय नाही अशा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत रुपये बारा हजारचं अनुदान देण्यात येणार आहे. या घरकुलासोबतच त्यांना वीज जोडणी, नळ कनेक्शन, त्यानंतर गॅस कनेक्शन इत्यादी सुविधासुद्धा सोबत देण्यात येतात. एकूणच जे तीन हजार पाचशे छत्तीस लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाले, निश्चितच त्यांना हक्काचे घर मिळणार आहे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये किमान तीनशे चौरस फूट बांधकाम त्यांनी करणे अपेक्षित आहे. निश्चितच या तालुक्यामध्ये कार्यरत असलेले सर्व सन्माननीय सरपंच, सन्माननीय उपसरपंच आणि त्यांची कार्यकारिणी आणि आमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी यांनी सर्व लाभार्थ्यांना प्रथम हप्ता भेटण्यासाठी या पंचायत समितीला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. यांना तांत्रिक मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेली घरकुलची टीम आहे, ते नेहमी तत्पर असतात आणि त्या लाभार्थ्यांना स्टेजेसनुसार, घराच्या बांधकामाच्या स्टेजेसनुसार आम्ही त्यांना हप्त्याचं वितरण करत असतो. निश्चितच पुढील सहा महिन्यामध्ये जास्तीत जास्त लाभार्थी घरकुल बांधकाम करतील आणि असाच एखादा कार्यक्रम गृहप्रवेशाचा राहील तेव्हा त्या लोकांच्या चेहऱ्यावर निश्चितच आनंद दिसेल अशी मला शाश्वती आहे. दिनांक बावीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी तालुका अंतर्गत असलेल्या सर्व पंच्याहत्तर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा घेण्यात आली. सोबतच पंचायत समिती स्तरावर सुद्धा प्रत्येक ग्रामपंचायतीमधून पाच पाच लाभार्थी बोलून एकूण तीन हजार पाचशे छत्तीस लोकांना त्यांना मंजुरी पत्राचे वाटप पंचायत समिती स्तरावर दीपालीताई मेश्राम, माजी जिल्हा परिषद सदस्या यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व ग्रामपंचायतीमध्ये माननीय सरपंच महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मंजुरी पत्र.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.